नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आम्ही आता अचानक भयानक निघालो आहे गरे व्हायला. बघूया, मी आहे सोबत विघ्नेश आहे आणि आमचा विघ्नेशचा भाऊ छोटा बाब्या तो एक आहे. तर चला बघूया आता मासे किंवा कुर्ल्या काय सापडतात ते बघूया. आणि मागे आमचा व्हाळ बघा. तर चला जाऊया मस्तपैकी. एक कोकणातली एक वेगळी सफर तुम्हाला मी आज त्या ब्लॉगमध्ये दाखवतो. तर चला, विघ्नेश आणि बाबो आमचं इथे काढू शोधतोय. काढू आहे तिथे, मोठे मोठे आहेत रे एकदम.
हे पहिले येतो सगळ्यात आधी होय होतो.
हा वाळ बघा आमचो. बघा, तर ही नवीन वेगळी पद्धत आहे. तारेला पूर्ण काढून ना बांधून ठेवले हे बघा. बारके बारके काढू आहेत ना बांधून ठेवले. हा एक कुर्ल्यांसाठी स्पेशल, बाबाच्या घरी कुर्ल्यांसाठी. झाले बाबा तयार, दाखव. हे बघा, तर अशी ही काढावळ काढून ना तारेला बांधून त्याने हे बघा तंबूच सगळा बांधलाय काठीला आणि ह्याला कुर्ली पकडणार.
त्याचा घेऊन त्याला.
तर आता बाब्याचं अस्त्र तयार आहे. आता आम्ही मधोमध आलो आहे. हे बघा पावली बघा, आणि तुम्हाला मी स्पॉट दाखवतो. इकडनं आता पुढे आतमध्ये जाणार आहे. तर चला हळूहळू जाऊया. सगळं बुळबुळीत आहे ना, सांभाळत पाय ठेवत जावं लागतं. बाबू बघा घरे होता आहे. पहिली गाडी इथं अडकली, आता बघूया दुसरी गाडी लावतोय.
अरे मेल्या कातळाकडे टाक.
ते कुर्ली हा.
बाब्या,
तर ना आता घरी अडकले, दुसरी गाडी पण अडकली. आज काय कळत नाही काय नशीब आहे. दुसरी गरी पण अडकली आहे. आता ही एक गरी मी पकडली आहे, एक गरी माझ्या हातात आहे आणि एक गरी विघ्नेश काढतोय.
ए बाब्या,
ती खाली कुर्ली आहे ना, ती गरी खाली खाली कातळाच्या खाली घेऊन गेले. पुढे जाऊन जास्त रे.
काय रे,
बोलवलं
जास्त पुढे जाऊ नको ए बाबू. तर मित्रांनो आता आम्ही जागा बदलली, दुसरीकडे जातोय. जंगल आहे मला ठीक आहे, ठीक आहे. आता आलोय आम्ही, मागाची जागा बदलली, चेंज केली, आता दुसऱ्या ठिकाणी. इकडे विघ्नेश आहे आणि इकडे बाब्याने टाकले गरी. इथे इथे अरे रे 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 गेली ना.
दगडा अडकली कुर्ली नाही.
तर मासेमारी एवढी सोपी नाही आहे, खूप पेशन्सची गरज असते त्यासाठी. खूप खूप वेळ बसावं लावावं लागतं घरी घेऊन. आणि व्हाळातली मासेमारी म्हणजे घाई करून अजिबात चालणार नाही. आता ऑलमोस्ट 2 तास झालेत, अजूनही हाती काही आलेलं नाही.
किती वाजले?
मासे दिसत आहेत, बारके बारके आहेत, कुर्ल्या पण आहेत. बघू, प्रयत्न करत राहू, विसरंद घेत राहू.
2 तास
आता तिकडे खाली ना मासे खूप आहेत, मळये मासे. बाब्या आता तिकडे गेलाय वाट बघायला, पुढे जायला खाली जायला आहे की नाही, तर आम्हाला तर फिरावं लागेल. तर बघूया मिळतात की नाही. आणि बाब्या इथे आलाय कुर्ली घेऊन. बाप रे वा, हे बघा मेहनत रंगाला आलेली आहे. काय गावली?
खाली ठेवली खाली
ते बाहेरच होती.
बाहेर होती.
कातळावर होती खाली कुठे उडावली.
दाखव आहे, दाखव बघूया आपल्या प्रेक्षकांका, दाखव जरा कुर्ली. थांब थांब, आमच्या नावावर एक
मस्त बरिया.
जरा माझी बघ अडकला ना.
कुर्ली. बाब्याला 1 पॉईंट आणि विघ्नेशला अजून 0 पॉईंट आहेत. बघूया कोण जिंकतंय.
तुझी सरळ कर त्याला
चला आता बोनी झालेली आहे फायनली मित्रांनो, 2 तासानंतर मिळाली.
चावली गेले असते आता थंयसर खाली.
काय म्हण, वा गेलो भारी तू.
नशीब मेले.
वाट बघू गेलो, वाट हा पुढे आहे,
नाही पुढे नाही गेले अर्धा करून.
अर्ध्यावर मागे गेले. पुन्हा जा बघूया, पुन्हा मिळता का बघूया.
भारी आहे दादू.
उशिरा बाहेर पडत ना मासे.
वास लागला तर येणार नाही ते.
वा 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 वा,
शाबास.
मोळी वाघ गेले.
हड.
अरे बाब्याच्या घरी का आज? पकड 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 पकड, अरे पकड पकड.
ए
बाब्याच्या घरी एक आज नशीब आहे बाब्याला. बाब्या दाखव हाय बाब्या.
दाखव. ए ह्या कर आधी एक असं धर, थांब, थांब, पोचून धर.
अरे वा वा,
बघूया तरी.
घसकन उघडले.
वा हो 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 थांब थांब.
होय रे.
मित्रांनो, आता एक खेकडा आणि एक मळयो मासो आमका मिळालेलो.
ही बरी माझी का बारकी बघ, ही माझी
अजून खाली ना माझे हत काडी काडी मी पहिल्यांदा ऐकते मासो.
बाबा की
बारक्या सावाचं माझी बरी आहे.
बघूया मिळता काय.
बाबूचा नशीब आज.
बाबूचा नशीब, बाबूच्या घरी मासे लागतात मेले आज.
I am the here.
कुर्ली लागले, मळयो लागलो.
लागली म्हणजे ती. दाखव बता.
बाबू नशिबातच आहे.
देवर बस
सावध
पाऊस आणि बाबा बसलो आडोशाक.
बघा ते कपडे कोणाच नाही ती काढवा.
काय मस्त.
बाब्याने काय आज खाऊन येलो, काय खाऊन येलो आज?
नशीबच भारी आहे. शेंगटी आहे ती.
काय असे हे आई वा बघा दुसरं मासो शेंगटी ना, मगाशी मळयो गावलेलो, आता शेंगटी गावले.
शेंगटी पाणी मार जरा वेळच्या. त्या करिये का ती ही काडी.
केवढी मोठी बाप रे. थांब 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 थांब.
अरे अरे दर्याकडे दाखव, दर्याकडे दाखव, दर्याक दाखव.
हा बा माझ्या पोट.
चल ये लवकर लवकर ये.
सगळा माझ्याकडनं दाखव.
अरे वा, ही काडी वा केवढी मोठी.
लहान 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 आई ह्या पोरा.
हा बघा काय म्हणत
हा
हे बघा
हे बारक्या पोरा, याच्यापेक्षा मोठे असत.
नशीब असता एका एकाचा.
काय म्हणत,
म्हणजे लय मोठे असतो.
वेगळंच वाट, सापासारखं वाटतं मेले.
याच्या टकले बसना एवढी होती, मी मारलेली मोठी.
हा वा चला, ही लागली विघ्नेशच्या घरी एक अचानक. आमचा फोटोशूट चालू होता तेवढाच अचानक लागली बघा ही. वा आज तो भाई दिन बन गया आज.
चोका होती का ह्या करा.
हा
नादच तुला
शेवटी विघ्न्या फायनली गावली.
ती करा ती दुसरी.
विघ्न्या काय <laughs> विघ्न्या
तुला कसं वाटतंय आता?
आता नाही भेटणार असं होणारच ना.
जरा बस बस.
दादा
काढू ना, काढवाय टाक खाली,
तुला माझी जागा घेतोय, हे माझी जागा आहे ना, व्हिडिओ बनवतोय मी.
काढवाय टाक.
वाटलं
कया काय म्हणतो
ही याच्यापेक्षा मोठी आहे. फक्त काय हो भाऊ
बाबां जागा बदलता बाबू, म्हणजे अशी मी आली की लगेच वडूक गावात वरती. तुका भास होता मला आवाज कोणी देतात.
धर आख्या धर,
अरे आईचा गो. धर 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 लवकर लवकर लवकर.
धर लवकर. लोटल्या
काय पाहिजे चढला.
तोडला का?
अरे गेली मागाशी, गेली ना
धर धर, टाक ना आता ती मोठी.
पिशवीत टाक, काय तू धरत नाही तू.
काय
एवढी हाणला मोठी धरा. हे धरू काय धर
ठीक आहे. वा म्हणजे जागाचा लकी जागा मिळाली, एका जागा जागा मिळता कुर्ल्यो मासे सगळ्या नशिबात नाही आपल्या.
पिशवी देऊ उघडून.
खाली जायचं होतं.
<laughs> खाली म्हणजे
संयम लागता, संयम. तर ना.
काय तू काय म्हणतो?
संयम, पेशन्स, त्यालाच त्याकाच म्हणतात मराठीमध्ये संयम.
तू काय म्हणतो? पेशन्स. पेशन्स.
हा असा नसता येळ झाल्यासारखे ऑकनी तू घेऊन काय येशील करे हो? हा होय नाही चल चल चल.
काय नाही, चल पुढे हो.
तर मासे आता मस्त गावाक लागलेत, मिळावक लागलेत मासे. थांबलेलाचो ह्यो काय त्याका फायदो, थांबल्याचो फायदो झालेलो आमचो. बघूया आता अजून वेळ आहे खूप, आता हे 3:30 वाजलेत, बघूया 5 वाजेपर्यंत बघतलो.
बाबा
हा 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 बाबू आता उडवता, गरीब बघा असे उडवता.
सोड.
अरे बाबा बाबा काय
अरे या एका पण लागला आणि त्या एका पण लागला.
काय म्हणत
निघाली निघाली गाडी
काय हा
काडिया.
सोड बघूया, सोड
वा रे वा, वा रे, खाली येता काटे मारता ये
सांगते.
सोड दाखवते या सोड.
घरी पकड.
घरी एक नाही, घरी ती निघाली या.
हा वा वा माझ्या केवढी व वा.
ही मोठी आहे त्याच्या.
काय रे काय म्हणत
मी ठेवलं दखल
अरे माका लागली म्हटलं काय झालं आता.
तो कायला कसा?
घरी वडोक लागली ना गरगर.
ही तुझी हा.
हे असं घालायचं हे बघा.
वा दाखव, आतमध्ये गेली ना
पैसे संपलं.
केवढी मोठी आब. मागापेक्षा मोठे काही होय ना?
मागापेक्षा मोठी आहे. काटे लागले, सोड सोड तू सोड.
सोड आता, पलते पडली तर काय ना.
धरशील ना?
वा रे वा.
अरे बाबा पडली तरी ना.
काटो घातल्यान बियान टाकात,
या भुरट्याक काय सांगून फायदो हा.
काटो नाकात घातले.
काय रे म्हणतो तू?
भवानी तुझे आता भवानी हो बहीण.
मासे मापच म्हणता. मागाशी असं वाटत येतात की नाही मासे, काय रे?
तू म्हणत होत ना आपल्या व्हाळात काय नाही, मग
हो वा, चला आता मस्तपैकी मासे मिळालेले आहेत.
तू बघलच नाही कधी आपलं व्हाळ, त्यामुळे तुला असं होता.
तर म्हणणार बरोबर हा. त्या बुडी असते
खाली.
कातळात काढी
दाबा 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 केवढं जनावर जनावर
हा अरे लय बारके आता.
या या
आता
काय म्हणतो
हैराचा पोरा, हैराचा पोराचा
जनावर
घंटा
जनावर आता.
हैराचा का किरडवा सारखंच असता हैर, बघलं ना?
किरडू वाटा मिळाल्या.
हय बघ काय कळप
जनावर पाण्यातच असता,
मग वयाळा
अरे हैराचा पोरा सांगते का
मला वर येत तेव्हा कळा तुका पायाजवळ.
काय नाही करीत, काय नाही करीत.
वयाळा काय नाही केलं बाहेर.
माझ्या याच्या एका विचार पायार ना गेला वयाळा, या मेला अंग काढून बियाला.
आम्ही वरती गेला होता ना माशांचा पाजरा.
तर मित्रांनो तिकडे खूप वेळ बसल्यानंतर आता आम्ही आलो आहे मानकोंडीवर. तिकडे विघ्नेश आहे उभा आणि इथे कार्तिक आणि इथे आम्ही करतो गणपती विसर्जन. हे बघा, माझ्या बऱ्याच ब्लॉगमध्ये तुम्ही जागा पाहिली असेल. इथून वरती आमच्या घरी जायची वाट आहे. तर वाजले 4:30, अजून अर्धा पाऊण तास बघू काय घरी लागतंय का, त्यानंतर मग जाऊ घरी. बाब्या काय रे, काय गावला? कैसो शेंगटी, बारकी शेंगटी नाही बघूया, थांब थांब बघूया.
शेंगटी.
वा बाब्याचा आज नशीब हा, बाब्याचं नशीब हा. बाब्या शेंगटी हा, शेंगटी. टाकून ठेवूया, नंतर आता घेऊन जाऊया. वा घरी घरी भारी आणलं, खाईना आणलं होती. या भारी होता रे कुर्ली, घरी अडकलेली कुर्ली. अरे अरे
छत्री टाक.
छत्रीच पाटणा खाणार नाही.
नाही खाऊची, पकडून राह छत्री.
थांब थांब थांब. बाब्या आज काय खाऊन येलं? आज मिळतं तुका मासे, मासे पण मिळतात, कुर्ले पण मिळतात. छत्रीत टाकले आता. बाबू आता काढू लावता. बाब्याची गरी आज लकी हा, सगळे मासे लागले. तर मित्रांनो दुपारचे वाजलेत 5, आता आम्ही चाललोय फायनली घरी. थोडेफार मासे मिळाले, पण ही मजा असते मासे पकडण्याची घरीने. आणि आमचे हे व्हाळातले मासे, मी पहिल्यांदाच हा अनुभव घेतला, तर यासाठी खरंच विघ्नेश आणि कार्तिकचे धन्यवाद. आणि थोडेफार मासे मिळाले, पण एक समाधान असतं की मासे मिळाल्याचं. जरी नाही मिळाले असं तरी एक मजा असते निसर्गाची. तर कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बाजूलाच बेल आयकॉनचं बटन आहे, घंटेचं बटन, ते प्रेस करा, जेणेकरून अशाच कोकणातील नवनवीन ब्लॉग तुमच्यापर्यंत येतील. तर भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.